तर ऐक ना, बिना मैद्याचा क्रिसमससाठी काहीतरी स्पेशल केक कर ना.
बोला की. करते की.
अतिशय दमदमीत आणि पौष्टिक हा केक आहे आणि मुख्य म्हणजे प्रवासात नेण्यासाठी आठ दिवस छान टिकतो. तर गुळाचं पाणी करून घ्यायचं. पाणी करत असताना त्यामध्ये दालचिनीचा तुकडा घालायचा. आता हे पाणी गाळून त्यामध्ये सुंठ पावडर, थोडंसं जायफळ वगैरे घालायचं आणि साजूक तूप घालून मिसळून घ्यायचं. आता जे संत्र्याचं ज्यूसमध्ये आपण सुकामेवा भिजत घातला होता तो सुकामेवा यामध्ये घालायचा, रवा घालायचा आणि हे मिश्रण मुरण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर बेकिंग पावडर घालून अव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर छानपैकी बेक करायचं. बरं, तुम्हाला जर सविस्तर रेसिपी हवी असेल ना तर आहे ना fruit cake by Madhura's recipe, यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. आहा हा, काय दिसतंय, वा वा वा, क्या बात है. चला, अशा छान छान नवीन नवीन छोट्या छोट्या रेसिपीसाठी मधुराज रेसिपी मराठीलाही सबस्क्राईब करा की.